पोलीस भरतीमध्ये वारंवार येणारा प्रश्न आहे, तो व्यवस्थित समजून घ्या, एकदम बेसिक पासून तोंडपाठच करून ठेवायचा आहे कशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह केला जातो. बघा काय म्हटलेलं आहे, अकरा पासून ते चाळीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची तुम्हाला बेरीज करायला लावलेली आहे. बघा कुठून, अकरा पासून ते चाळीस पर्यंत. मग आता ह्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करायला लावली तर पहिले यामध्ये किती नैसर्गिक संख्या येतात त्या सुद्धा कळा लागेल आपल्याला. नैसर्गिक संख्या, तर नैसर्गिक संख्या किती आहे पहिले ते कळा लागेल आणि मग त्यांची बेरीज करावी लागते. तर नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते पहिले समजून घेऊ आपण. बघा, एकूण नैसर्गिक संख्या काढायच्या असेल तर जी मोठी संख्या आहे त्यामधून लहान संख्या वजा करायची, म्हणजे चाळीस मधून जर आपण अकरा वजा केले तर आपल्याला उत्तर मिळते एकोणतीस. परंतु हे एकोणतीस उत्तर बरोबर नाहीये, कारण की इथं अकरा पासून म्हटलंय, म्हणजे अकरा पण पकडावं लागेल आणि चाळीस पण पकडावं लागेल. म्हणून यामध्ये याच्या समोरची संख्या आली म्हणून याच्यात एक ऍड करावं लागेल, कारण की चाळीस सुटली होती आपल्याकडून, कारण की आपण अकरा वजा केले होते, म्हणजे टोटल उत्तर किती नाही तीस येणार. हे बघा इथे ब्लंडर होते, अकरा नंतर चाळीस पर्यंत म्हटलं असतं तर उत्तर एकोणतीस असतं. अकरा पासून म्हणजे अकरा ते चाळीस मध्ये एकूण तीस नैसर्गिक संख्या बनतात. इथे बरेच जण चुकतात, हा एक का ऍड केला हे व्यवस्थित समजून घेणे गरजेचे आहे. आता आपल्याला समजलं की एकूण नैसर्गिक संख्या किती आहे बाबा, तर तीस आहे. हा एक कसा ऍड केला तुम्हाला कळलं असेल. आता आपल्याला काय म्हटलंय, सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर आपल्याला ह्या सर्व नैसर्गिक संख्या तीस, या सर्व नैसर्गिक संख्यांची काय विचारलेली आहे, बेरीज विचारली आहे. तर हे बेरीज जर काढायची असेल तर सिंपल आहे, पहिली नैसर्गिक संख्या घ्यायची प्लस लास्ट वाली नैसर्गिक संख्या घ्यायची, कोणती लास्ट, याला दोन्ही काय करायचं डिवाइड करायचं आणि इंटू जे एकूण नैसर्गिक संख्या मिळाली आपल्या ते टाकायचं, म्हणजे किती मिळाली आहे ते तीस टाकायची. एक आपण एकूण संख्या काढल्या, बस सिंपल मध्ये टाकायचं. पहिली नैसर्गिक संख्या किती आहे अकरा, शेवटची नैसर्गिक संख्या किती आहे चाळीस, त्याला दोन्ही भागलं आणि एकूण इंटू मध्ये करायचं एकूण असलेली संख्या म्हणजे तीस. बस तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे भाग जातो तीसला, तर पंधराचा भाग गेला, ते संपला आहे हा. चाळीस आणि अकरा या दोघांची जर तुम्ही बेरीज केली तर ही तुम्हाला एकावन्न पाहायला मिळते, इंटू हे राहिली इथे पंधरा, कारण की भाग गेला, आणि एकावन्न मल्टिप्लाय जर तुम्ही पंधरा केले त्याचं उत्तर ते सिक्स सेवन सिक्स फाईव्ह, जे उत्तर ऑप्शन नंबर सेकंडला तुम्हाला पाहायला मिळते. हे उत्तर एकूण नैसर्गिक संख्यांचं आहे. असे समसंख्यांचं पण आहे, असंच विषम संख्यांचं पण आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजून घेऊ शांततेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पोलीस भरती जाहिरात आलेली आहे, त्यासाठी आपलं ॲप डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथून ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये बरंच काही तुम्हाला फ्री मटेरियल पाहायला मिळेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.